ད�ས ད�ས དསོ དུར སོ རད� རསྲ རའེ རསུ རསུ རེ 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 ེེེ རེ ེ थँक्यू माझ्या बांधवाला आणि माता बाप करा आप पहिलाच कार्यक्रम आहे आणि आता मध्येच आणखी काही कार्यक्रम वाढलेले आहेत आणि आताच बोलायला भरायलो आपलं हे जे काम जे आहे रेणुका मातेच्या मंदिरातलं हे दोन कोटी पंच्याण्णव लाख रुपये म्हणजे जवळपास तीन कोटी रुपयाचं हे एकूण काम आहे सभामंडप एक मोठा आणखीन बांधायचा आपल्याला स्वच्छता ग्रह जे आहे कुठल्या जात धर्म भाषा पक्ष काहीच नाही विकास त्याचा धर्म विकासच आहे त्याची जात विकास त्याचा पक्ष पण विकास आलो आलो मी आलोच पुढे या तुमच्या मतदारसंघामध्ये हा एकच विषय घेऊन मी आलो की मी इथे विकासासाठी आलेलो आहे त्याप्रमाणे मी विकास करतो काही लोक जे आहेत काही विषयाची मांडणी करत आहे सगळं सांगायला काय हरकत आहे ओबीसीचं काम ते मी का आज करत नाही तर पस्तीस वर्ष करतोय आम्ही शिवसेना सोडली चालू आहे मंडळ पण तो, ते जरी काम करत होतो तरी तुमच्या मतदारसंघात किंवा कुठच्याही मतदारसंघामध्ये कुठल्याही समाजावर अन्याय केला नाही तो सुद्धा नाही केला आणि तो विकास कामाच्या साठी सुद्धा कुणावर अन्याय केला नाही हे असं कधीच मी पाहिलं नाही हा माझ्या विरोधात याचं नाही काम करायचं हा याचं गाव जर असं नाही असं काय असा कधीही विचार माझ्या मनात आलेला नाही आणि म्हणून आता जवळजवळ सात आठशे कोटी रुपये किती कोटी होतात बघा सतराशे कोटी आले सतराशे रुपये कोण महत्व फक्त पास करून आणायचं एवढंच माहिती आहे मला कुठल्या आणि काय आहे त्या पास करून तुम्ही एखादी कळवलं का आपलं ऑफिस आणि तुम्ही सगळे मागे लागले आणि ते चला पास करा पास करा याला होत त्याला फोन हे सेक्रेटरी सेक्रेटरी मंत्री पास करा चला आवडतो आणि आता पुढचं काम जे आहे तुम्ही करायचं आहे एक काम पण करून घ्यायचं आहे आणि निवडणूक सुद्धा आता जवळ आलेली आहे कोणाला तरी काम दाखवायचं आहे आणि कोणाचं तरी काम करायचं आहे हे सगळं मी तुमच्यावर सोपवतो आई रणदा मातेच्या तुम्हाला सगळ्यांना निश्चितपणे बुद्धी देईल या हवामानातील जे आहे चांगल्या सुधारणा आपण सुद्धा करत राहू तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या एवढीच विनंती करतो मी थांबतो